सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची हा महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा मा कर्जमाफी करतो त्याच ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णयात करू आज पहिली आवश्यकता काय आहे आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार आपण बाकी गोष्टींवर विचार करणं आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत ते पैसे जाणं सुरू झाले या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढला